राजकीय वर्तुळातील मोठी बातमी. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. वांद्र्यातील जमिनीवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये वाद, नगरविकास मंत्री कुठे आहेत कोणाला माहिती नाही, आदित्य ठाकरेंची टीका. तर आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं, शंभूराज देसाईंचा संतप्त सवाल. शुभांशु शुक्ला अखेर पृथ्वीवर परतले, अठरा दिवस अंतराळमध्ये घालवल्यानंतर शुभांशु शुक्ला पृथ्वीवर परतले. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधू एकत्र बसून निर्णय घेतील, उद्धव आणि राज ठाकरेंच्या युतीबाबत संजय राऊतांचं वक्तव्य. गणपती उत्सवासाठी एसटी महामंडळ यंदा तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान कोकणात पाच हजार जादा गाड्या सोडणार.